Power! Power! National power!
मला कुठली पाहिजे त्याची.
कशासाठी आंदोलन केलं होतं, काय तुमची मागणी?
आज ABVPच्या वतीनं या ठिकाणी HSC बोर्डामध्ये महाराष्ट्रामध्ये जे वेगवेगळ्या ठिकाणी लातूर असेल किंवा मुंबई असेल अशा सगळ्या ठिकाणी जे पेपर फुटी होती बारावीची, त्या विषयामध्ये आज ABVPच्या वतीनं आंदोलन करण्यात आलं. महाराष्ट्रातील प्रामाणिक विद्यार्थ्यांना अशा प्रकारच्या घाणेरड्या प्रकाराला सामोरे जावं लागतंय. ABVPच्या वतीनं आज महाराष्ट्राचे HSC बोर्डाचे जे अध्यक्ष आहेत त्यांच्या केबिनमध्ये घुसून आम्ही आंदोलन केलंय आणि त्यांना सांगण्यात आलं जे दोषी असतील त्यांच्यावरती कठोर कारवाई झाली पाहिजे. अशा प्रकारला कसलाही थारा न देता येत्या काळामध्ये सुद्धा या परीक्षा सिस्टीममध्ये एक चांगला बदल घडवून आणावा आणि दोषीवरती कारवाई करावी म्हणून आम्ही आज या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे.
शिक्षण मंत्री विनोद तावडे त्यांच्याकडे तुम्ही जाणार आहात का? काय त्यांच्या विरोधात तुम्ही घोषणाबाजी केली इथं?
आज आम्ही या ठिकाणी शिक्षण मंत्र्याला आजच्या आंदोलनामधून आम्ही इशारा देऊ इच्छितो की या विषयाची आपण कठोर चौकशी केली पाहिजे आणि जे दोषी असतील अशा सगळ्यांवरती एक सबब म्हणून एक चांगल्या प्रकारची कारवाई केली पाहिजे, अशा प्रकारची मागणी आम्ही माननीय शिक्षण मंत्री विनोदजी तावडे यांना करतो.
काय पेपर फुटीच्या संदर्भात काय ऍक्शन घेतली जाते? कारण सातत्याने असे प्रकार घडतायत, बोर्ड काय ऍक्शन घेत आहे?
ॲक्च्युली हा पेपर फुटीचा असा प्रकार म्हणता पेपर व्हायरल झाला नक्कीच आहे. तो आम्ही ऑलरेडी 10:50ला विद्यार्थ्याला पेपर हातात देतो. ते 10:50 पूर्वी हे सगळे कारवाई करावी लागते. म्हणजे आलेले कस्टडीपासून आलेले पेपर येणं, त्या पेपरचे गट्टे फोडणे, त्या दिवशीचा पेपर आहे का पाहणं, त्याच माध्यमाचे पेपर आहेत का नाही, आणि त्या केंद्रावरती किती कॉपी लागणार आहे, तेवढी पुरेशा कॉपी आहेत का नाही आहे. का तर आम्ही 7-8 माध्यमांना परीक्षा घेत असतो, त्यामुळे वेगवेगळ्या माध्यमांचे पोरं विद्यार्थी असतात, वेगवेगळ्या आर्ट्स, सायन्स, कॉमर्स असे वेगवेगळ्या फॅकल्टीचे पेपर असतात आणि एका एकाच केंद्रावरती तिन्ही पण फॅकल्टीचे असतात, त्यामध्ये तपासून देण्यामध्ये असतो. आणि ह्या कुठंतरी केंद्रावरती मधल्या काळामध्ये जर प्रकार झाला असेल निश्चितच त्याचं सायबर कॅफेला आम्ही सायबर सेलला आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे, त्याच्याकडनं जशी माहिती मिळेल त्याच्यावर नक्कीच कारवाई केली जाईल.
नाही, पण हे जे लूप होल्स असतात, म्हणजे पेपर केंद्रापर्यंत पोहोचण्याच्या दरम्यान ते लीक होतात, त्यामुळे व्हॉट्सअप
म्हणजे केंद्रात गेल्यानंतर विद्यार्थी मोबाईलवर फोटो काढून पाठवतात.
हा याला आळा बसण्यासाठी काय
विद्यार्थी मोबाईल कसा घेऊन आतमध्ये?
नाही नाही, विद्यार्थ्यांना आणि प्रत्येक केंद्रात स्पष्ट सूचना आहेत की कुठल्याही विद्यार्थ्याला आणि कुठल्याही सुपरवायझरला केंद्रावरती मोबाईल वापरायला अलाउड नाही आहे.
हम न पढ़ने दो, देश को आगे बढ़ने दो। भारत भारत माता की जय. एसएससी बोर्ड पेपर फोडणाऱ्या प्रशासनाचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. जागे व्हा, जागे व्हा. शिक्षण मंत्री जागे व्हा. जागे डोकं वर पाय.
सर, याच्यामध्ये
जे दोन पेपर, दोन ते तीन पेपर कॉमर्स.
भ्रष्ट प्रशासनाचं करायचं काय?
सगळ्या विद्यार्थी सेपरेट नोंद घ्यायला सांगितलं प्रत्येक ठिकाणी. जो 11 नंतर येतो परीक्षा सुरू झाल्यानंतर, अशा प्रत्येक विद्यार्थ्याची परवा दिवशी एका विद्यार्थ्याला नाही, डेफिनेटली यातनं तुम्हाला सांगतो, यातनं कोणीही वाचणार नाही.
आहे याच्यामध्ये आमचं स्पष्ट मत आहे सर, हा, की या विषयामध्ये नुसती चौकशी समितीच्या.